नमस्कार, मी कल्पना. नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. चला, कोण बाहेर चाललेलं आहे, कोणाची बॅग भरायची आहे, व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. आणि मी सगळं सांगणार आहे ह्या व्हिडिओमधून. आणि त्याच्यानंतर आहे ना, मी मोबाईल किंवा कॅमेरा कसा लावते ते पण सांगते. आता सकाळचीच वेळ आहे इथे बरं का, म्हणजे अजून काही दिवस निघाला नाही, तर त्यावेळेस थोडासा मी चालायला जाते, अर्धा तास बाहेर चालते. म्हणजे बघा, सकाळचं चालणं तर खूप चांगलं असतं. सकाळचं वातावरण मस्त छान असतं, फ्रेश असतं, थंडगार असतं. आणि चला आता कसं घरामध्ये तर आपण भरपूर कामं करतो, त्याच्यात पण आपला भरपूर व्यायाम होतो, पण बाहेर चाललेलं ते वेगळंच असतं. आणि आपल्या शरीरासाठी थोडा का होईना व्यायाम खूप गरजेचा आहे. चला, चालून आल्यानंतर आहे ना, आता इथे बघू शकता आपल्याला आता हे बघा, मोबाईल ह्या पद्धतीने लावायचा असतात. तुम्ही ओट्यावर बाजूला बघू शकता इतके सारे भांडे वगैरे आहे, पण आपल्याला अगदी बरोबर कढईमध्ये आपण जे काही बनवतो तेच दिसलं पाहिजे, बाजूचं आपल्याला काहीच त्याच्यामध्ये दिसलं नाही पाहिजे. ह्या पद्धतीने मोबाईल लावायचा आहे. आणि इथे ना आडवा मोबाईल लावलेला आहे, बघू शकता. आणि अगदी फक्त कढईमधलं दिसतंय, बघू शकता इथे ह्या पद्धतीने. आता ज्यावेळेस आपल्याला कोणतीही एखादी भाजी काहीतरी बनवायचं असतं तर त्यावेळेस आपल्याला संपूर्ण तयारी पहिलेच करून घ्यायची असते. कांदा, टॅमॅटो, लसूण सगळं तयार करून घ्यायचं, जवळ ठेवायचं, मीठ मसाला सगळं तयार करून म्हणजे जवळच ठेवायचं. त्यावेळेस मग आपल्याला आहे ना पटपट करता येतं. आता इथे बघा, समजा आपल्याला जास्त वेळ लागणार आहे तर मोबाईल स्टॉप करायचा असतो. आणि बघू शकता फक्त इथे कढईमधलं इथे दिसते. चला, याचा मी संपूर्ण व्हिडिओ नंतर टाकणार आहे. आता इथे आहे ना, हे बघा, मोठी बॅग भरायची आहे आणि सगळे कपडे वगैरे काढून घेतलेले माझ्या दीदीने. आता आम्ही ना तिला घरामध्ये दीदीच म्हणतोय बरं का. तसं माझ्या मुलीचं नाव अपेक्षा आहे, पण मग तिला आहे ना लहान मोठे घरातले दीदीच म्हणतात. आणि चला आता तिची बॅग भरायची आहे, बघू शकता. सगळं दिवसभर मग तिला सकाळपासून सांगत होते तुला काय न्यायचं काय नाही ते. आणि मग तिने सगळं एक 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 काढलं. तसे आहे ना माझे मुलं आहे ना दोघं पण आहे ना अजिबात मला त्रास देती नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी ते स्वतःच घेत असतात, स्वतःच करत असतात. आता जेव्हापासून त्यांना समजायला लागलं तेव्हापासून सगळ्या गोष्टी तेच करतात. तिला स्वतःला काही करायचं असलं तरी ती स्वतःच करत असते. ती मला काही म्हणजे सांगत नाही मम्मी कुठे ठेवले काय ठेवले, काही नाही, सगळं माझी मुलं स्वतः करून घेत असतात. चला, आणि त्याच्यानंतर आहे ना तिने सगळं काय घ्यायचं काय नाही सगळे कपडे वगैरे काढून ठेवले इथे. आणि नंतर म्हटलं चला आता बॅग तिला व्यवस्थित अशी भरायची सांगते फक्त.
नाहीतरी ती तिकडे हॉस्टेलला गेल्यानंतर परत बॅग खोलणारच आहे. आता ती चाललेली आहे बाहेर फिरण्यासाठी. पूर्ण कॉलेजचे ग्रुपच चाललेला आहे. शिमला वगैरे किंवा मग मनाली वगैरे तिकडे ते फिरण्यासाठी चाललेली आहे 8 ते 10 दिवस. त्याच्यामुळे ना आता ती घरी आलेली होती आणि तिला काही कपडे वगैरे पण घ्यायचे होते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आजचा दिवस ना पूर्ण तिच्यासाठी दिला आता मी. आज सकाळपासून आहे ना म्हटलं तिला काय पाहिजे काय नाही ते सगळं दिलं आवरून वगैरे. आणि याच्या पुढे ना तिचे छान असे ती व्हिडिओ टाकणारच आहे मला, तर मी तुम्हाला पण टाकेल. चला तिकडची छान असे बर्फाळ देशातले व्हिडिओ आपल्याला बघायला भेटणार आहे आणि बघू शकता. चला ती निघालेली आहे. आता तसं माझ्या मुलांना अजिबात सांगायला लागत नाही बरं का निघायच्या टायमाला नमस्कार करायला, स्वतःहून ती जायच्या वेळेस नमस्कार करतच असते. खूप छान माझ्या मुलांना म्हणजे संस्कार आहे त्यांच्यावरती. आणि चला आता बॅग वगैरे आवरली, तिचे पप्पा पण आहे आणि मुलगा नाही घरी, तो क्लासला गेलेला आहे. चला इथे ना आता दुपारून ती निघालेली आहे. आता एवढी मोठी बॅग खूपच भरलेली आहे. आता ती हॉस्टेलला राहते, तिथे पण तिच्या आहे ना अजून पाठीवरच्या 2 बॅग आहे कपड्यांच्या वगैरे. आता ती 2 दिवस हॉस्टेलला राहून नंतर ते मनालीला फिरण्यासाठी जाणार आहे. 60 मुलं आहे सगळेजण, त्याच्यामुळे ना मनालीला तुम्हाला तर माहीतच आहे किती बर्फ पडतोय ते, पण तरी पण आहे ना त्यांचं 2 महिन्यापासून तिकीट वगैरे बुक झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं जा, तिला सांगितलं जा, शेवटचं वर्ष आहे तिचं कॉलेजचं, त्याच्यामुळं तिला आम्ही नाही म्हटलो नाही. चला आता आता बघा मी सगळं आवरलं वगैरे, तिला टिफिन पण बनवून दिला संध्याकाळचं, तिकडं कसं बाहेरचंच खात असते ती. आणि त्याच्यानंतर आहे ना बघा तिला इतके कॅट आवडतं माझ्या मुलीला. आणि हे बघा निघायच्या टायमाला पण बघू शकता ते झोपलेले होते तरी त्यांना उचलून घेतलं आहे तिने. हे बघा दोघं पण आहे आणि शोधून आणलं एकाला कुठे झोपेल होतं म्हणून अशी करत असते ती. आणि चला आता इथे निघालेली आहे, तिला म्हणलं रिक्षा स्टॉपवर सोडून देते, बसून देते आणि घरी येते. चला इथपर्यंतच आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.